सोलापूर जनता सहकारी बँक मंगळवार पेठ शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थित राहून इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांनी आपल्या विशेष शुभेच्छा दिल्या. सोलापूर जनता सहकारी बँकेनं ग्राहक हिताच्या अनेक योजना राबवून आर्थिक पाठबळ देताना सहकार क्षेत्रात आपला स्वतंत्र ठसा उमटवलाय. विविध शाखेतून अद्ययावत सेवा ग्राहकांना देताना जवळपास तीन हजार कोटी रुपयांचा व्यवसाय पूर्ण केला आहे. ठेवींवर आकर्षक व्याजदर आणि सुलभ कर्ज योजना यातून सर्व समाज घटकांना दिलासा देताना छोट्या लोकांची मोठी बँक असा लौकिक बँकेनं कायम राखला आहे. दरम्यान सोलापूर जनता सहकारी बँकेच्या मंगळवार पेठ शाखेचा गुरुवारी पंचावन्नावा वर्धापन दिन होता. यानिमित्त सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्राहक वर्गासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून आपल्या शुभेच्छा दिल्या. इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांनी देखील या सोहळ्यास आवर्जून उपस्थिती दर्शवली. बँकेचे अधिकारी वर्ग तसंच कर्मचाऱ्यांनी राजेश अण्णा पाटील यांचं स्वागत केलं. बँकेच्या कामकाजाविषयी आणि योजनांविषयी यावेळी संवाद झाला. दरम्यान आपल्या मनोगतात इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांनी सोलापूर जनता सहकारी बँक मंगळवार पेठ शाखेच्या वाटचालीबद्दल गौरवोद्गार काढताना भविष्यात अशाच पद्धतीचं कार्य घडेल अशा सदिच्छा व्यक्त केल्या. पुष्पगुच्छ देऊन खास अभिनंदन केलं. यावेळी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी, संपर्क संचालक राजेश पवार, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, शाखा व्यवस्थापक मल्लीनाथ खुने, राजशेखर टुरके, प्रिया दीक्षित, प्रशांत शिंदे, जयप्रकाश सरदनकर, चिदंबर कारकल, पूर्वा बंकूर, साक्षी वाले, नवनाथ जाधव, आदित्य ससाणे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान शाखा व्यवस्थापक मल्लीनाथ खुने यांनी शुभेच्छांबद्दल इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांचे आभार मानताना पुढील काळात देखील असाच स्नेह कायम राहावा अशी भावना व्यक्त केली. तसंच बँकेच्या वाटचालीसह विविध योजनांची माहिती यावेळी दिली.
सोलापूर जनता सहकारी बँकेची स्थापना हे मंगळवारपेठ शाखेची पंचावन्न वर्धापन दिन आपण साजरा इथं करतोय. तसं पाहता पूर्ण बँकेचा जर विचार करता एक हिरक महोत्सवी वर्ष आम्ही साजरा करतोय, पण आमची शाखा हे पंचावन्न वर्ष पूर्ण करून छप्पन्न वर्षात पदार्पण करतोय. जनता सोलापूर जनता सहकारी बँकेच्या वतीनं सर्व ग्राहकांना मी या ठिकाणी आवाहन करतो की बँकेच्या वतीनं विविध कर्ज योजना आणि ठेवीच्या योजना आम्ही इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी सर्व नागरिकांना कमी व्याजदरात आणि कमी वेळेत लवकरात लवकर प्रोसेस करून आम्ही कर्ज मंजूर करून देऊ. आणि या ठिकाणी यंदाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त नऊ पॉईंट साठ हे आकर्षक व्याज आकारणीद्वारे एक आम्ही एक योजना म्हणजे बँकेनं जाहीर केलेलं आहे. त्याचा जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. तसेच कार लोन असेल, हाऊसिंग लोन असेल, आकर्षक व्याजदरामध्ये उपलब्ध आहे. आपल्या एकूण सोलापूर शहरामध्ये चौदा ब्रँचेस आहेत, तर आपल्या नजीकच्या शाखेमध्ये जाऊन विविध जे कर्ज योजना आहेत त्याचा आपण उपलब्धतेनुसार, आपल्या मागणीनुसार आपण त्या ठिकाणी त्या संपर्क साधावा अशी मी आजच्या या वर्धापन दिनी आपणास आवाहन करतो.
बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध शाखेतील अधिकारी, कर्मचारी यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली. मोठ्या उत्साहात सोलापूर जनता सहकारी बँक मंगळवार पेठ शाखेचा वर्धापन दिन पार पडला.